नमस्कार मंडळी, चला आपण आता बालुशाही करायची आहे. सुरुवात केलेली आहे बालुशाही करायला. मला कालच करणं होती बालुशाही, पण काय करावं, काल जरा तब्येत खराब होती, सर्दी खोकला झाला, त्याच्यामुळं मी आता आज करते. आज पण खूप काम आहे, लक्ष्मीपूजनची तयारी करायची आहे, तरी पण मी आज ह्या बालुशाहीचा घाट घातला आहे. म्हणजे फराळामध्ये बालुशाही नसली ना तर कमी भासती मला, म्हणून मी आज बालुशाहीचा घाट घातला आहे. इतकं काम आहे तरी पण आज बालुशाहीचा घाट घातला. चला, झालं का तुमचं फराळीचं सगळं करणं? आज आमच्या गुड्डूला सुट्टी पण आहे, ती पण आहे आज मदतीला माझ्या. हे बालुशाहीला ना तळायला जरा वेळ लागतो, कमी गॅसवर तळावं लागतं बालुशाही, जिथे आतमधून व्यवस्थित तळली जाते. फुल जर गॅस केला ना ते वरच्यावर लाल होती पण आतून कच्ची राहते, त्याच्यामुळं ना मी कमी गॅसवरच तळते. हे आकार काही मोठा घेतला नाही, हे छोटा छोटाच आकार घेतला. म्हटलं ती मोठ्या ना कुणाला दिली ना तर खात नाही, ते काय करतात अर्धी वापस देतात. मग त्याच्यामुळं म्हटलं तर आकार छोटा घेतला ना तर खातील तरी. त्याच्या बालुशाही केलेले आहेत मी. हे आता पाक आहे, हे पाक आहे ना थोडासा पक्का केलेला आहे, वरती साखर येते पक्का केल्यानंतर. आणि एक तारी जर पाक असला ना तर साखर नाही येत, वरती साखर येण्यासाठी मी हे पक्का पाक बनवलेला आहे.